काही वर्ष आपण 10वी आणि 12वीच्या परीक्षा झाल्यानंतर ज्या शाळांचा 100% निकाल लागतो, ज्या ए बाबा जरा बसा, ओ महाराज खाली बसा, कोण सरोदे सर, त्या शाळांचा सत्कार आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवले त्यांचा सत्कार या निमित्तानं होतोय. मी सुरुवातीलाच सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप यश लाभावं अशी प्रार्थना या ठिकाणी करतो. वेळेची मर्यादा आहे, शिवाजीरावांना देखील पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळं मी अधिक बोलून आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं आणि मी सुद्धा अनेक वेळेला सांगत आलो, फक्त शाळेचा निकाल 100% लागला म्हणजे आनंद होतोच, पण त्या 100% निकालामधल्या शाळेमधून किती विद्यार्थी भविष्यामध्ये आपलं भविष्य चांगल्या पद्धतीनं घडवू शकतात आणि त्यांना त्या शिक्षणाचा काय फायदा होतो ही गोष्ट महत्त्वाची आहे. आपण शाळेत किंवा कॉलेजमध्ये जातो, ज्ञान मिळवण्यासाठी जातो. आपण जरी ज्ञान मिळवलं तरी त्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता आला पाहिजे. जे मी सांगत होतो तेच आज पूर्वांनी सांगितलं की ज्ञान तुमच्याकडे भरपूर असेल, पण तुमची पर्सनॅलिटी म्हणजे तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर ज्या आत्मविश्वासानं सामोरं जावं लागतं तो आत्मविश्वास तुम्हाला त्याच वेळेला येईल की ज्या वेळेला ज्ञान तुमच्याकडे असेल. पण नुसतं तेवढ्यावरही भागत नाही, तर तुम्ही दिसता कसे, तुम्ही ड्रेस कसा घातलेला आहे, तुम्ही इंग्रजी बोलता कसे, आणि त्याच्यामधून किंवा आता नवीन भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्हाला तांत्रिक ज्ञान किती आहे आणि या तांत्रिक ज्ञानाचा सगळा फायदा आपल्याला आपल्या जीवनामध्ये उभं राहण्यासाठी होतो. आपण आजपर्यंत पारंपरिक पद्धतीने शिक्षण घेत चाललो. दहावी झाली की बारावी, बारावी झाली की BA, BA झाले की B.Ed किंवा आणखीन MA, मग कोणी BCom होतो, कोणी BSc होतो. आता याच्यातली काही लोकांना संधी मिळते, पण आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज किंवा पॉलिटेक्निकचा विस्तार केल्यानंतर सुद्धा अनेक मुलं ज्या वेळेला इंजिनियर होतात, डिप्लोमा घेतात, त्यावेळेला ते त्यांनी घेतलेलं शिक्षण त्यांच्या जीवनामध्ये त्यांना रोजीरोटी मिळवण्यासाठी उपयोगी पडतं की नाही हा खरा प्रश्न आहे. कारण आज देशामध्ये पाहिलं तर बेरोजगारांची संख्या खूप मोठी आहे.
राज्यामध्ये पाहिलं तर आज बेरोजगारांची संख्या खूप मोठी आहे आणि मग जे उपयुक्त शिक्षण आहे, जे ज्या वेळेला सुरुवातीच्या काळात संगणक आला, आपण संगणकाबद्दल बोलत होतो. आता जवळपास सगळीच मुलं संगणकामध्ये पारंगत झालेली आहेत.